आणि त्यानिमित्ताने नारी शक्तीचे प्रेरणास्थान असणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती निमित्त जनशताब्दी वर्ष साजरा करण्याचा जो काही निर्णय आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी मी इथे उभी आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या पुण्य आत्म्याला शतशत नमन करते आणि केवळ 8 मार्च या सगळ्याच महिलांच्या भावना आहेत. फक्त 8 मार्चलाच सभागृहात महिलांना बोलू देणे, त्यातही अर्ध सभागृह अनुपस्थित आहे. या पद्धतीचे म्हणजे महिलांचे प्रश्न महिलांनीच मांडायचे आणि ते सॉल्व्ह करण्यासाठी पुन्हा हात पसरायचे, हीच परिस्थिती जर सभागृहात आहे तर मला असं वाटतं बाहेर आपण काय विचार करावा. अध्यक्ष महोदय,
स्वतः मुख्यमंत्री साहेब आहेत तुमचं भाषण ऐकायला.
नाही म्हणून मी त्यांचे आभार मानले की आभारी आहे. अध्यक्ष महोदय, माझी आपणालाही एक विनंती आहे की मी तांत्रिक गोष्टींवर बोलणार आहे, त्यामुळे माझं शेवट म्हणजे भाषण संपेपर्यंत कृपया बेल वाजवून मला डिस्टर्ब करू नये एवढी आपल्याला नम्रतेची मी विनंती करते. अध्यक्ष महोदय, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर कोणत्याही धर्मपंडिताला किंवा शासकाला जमणार नाही असे महान कार्य, अशा महान प्रशासक आणि आपल्या संपूर्ण भारत देशामध्ये हिंदू धर्मीय देवदेवतांच्या मोडकळीस आलेल्या व भंग पावलेल्या मंदिरांचा जीर्णोद्धार करून नव्याने काही मंदिरे बांधली व तेथील धार्मिक व्यवस्था मार्गी लावली. त्याचप्रमाणे अहिल्यादेवींनी खास करून नाशिक येथे पंचवटी परिसरामध्ये अनेक मंदिरं बांधली, पुरातन मंदिरांचा जीर्णोद्धार करून भाविकांच्या सोयीकरता गोदावरी नदीकाठी काळ्या पाषाणांचा वापर करून स्वखर्चाने अहिल्याराम घाट बांधला आहे. त्यामुळे पंचवटी परिसरात धार्मिक महत्त्व हे जास्त प्राप्त झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या हिंदू धर्म रक्षणाप्रती केलेल्या महान कार्याची दखल भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी घेतली व काशी विश्वेश्वर येथे अहिल्यादेवी यांचे भव्य स्मारक उभारले. त्याचप्रमाणे नाशिक पंचवटी येथे अहिल्यादेवींचे भव्य स्मारक उभारण्यात यावे अशी विनंती मी नाशिककरांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदय यांना करते आहे. बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे माझ्या मतदारसंघामध्ये गिरणारे गाव असेल, मैरवणी गाव असेल, या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांच्या काळातल्या काही बारव आहेत, त्या बारवांचं जतन करून सुशोभीकरण केलं आणि पर्यटन विभागाच्या माध्यमातून जर त्याला पर्यटन स्थळ म्हणून घोषित झालं तर मला असं वाटतं की जो काही त्यांचा इतिहास आहे, त्यांचे विचार आहे, त्यांची पाण्याप्रतीची जी तळमळ 300 वर्षापूर्वी त्या मातेला आपल्या पुढच्या पिढीला पाण्याची व्यवस्था करण्याचं जे काही नियोजन होतं, हे विचार सर्व करण्यासाठी ह्या बारवांचं सुशोभीकरण आणि जतन झालं पाहिजे. मी या मातेला पुन्हा एकदा नमन करते आणि या मातेच्या विचारांची काय गरज आहे आपल्या आजच्या या पिढीला ते दोन शब्दांमध्ये मांडते. 21व्या शतकातील नारी अबला नाही असंच आम्ही म्हणतो, पण त्या नारीला आमच्या इतिहासाची ओळख सांगायला मातोश्री तुमची गरज आहे. आज इथे प्रत्येकाला स्वतःच्या नावाची गरज वाटते. कर्तृत्व गडभर आणि कीर्ती माठभर ही अशी हवी असते. देशाला विचार देणाऱ्या या हरवत चाललेल्या महाराष्ट्रातील विचाराला मातोश्री अहिल्यादेवी तुमची गरज आहे. आज प्रत्येक जण न्यायाच्या गोष्टी करतो, स्वतःचाच कर्तृत्व दाखवायचा सोडून बापजाद्यांच्या शिदोरीवर उड्या मारतो. म्हणूनच मातोश्री अहिल्यादेवी सामान्य घरातून येऊन आभाळभर कीर्ती करण्यासाठी आजच्या पिढीला तुमची गरज आहे. प्रत्येक जण जाती जातीवर बोलतो आहे, स्वतःची जात मोठी बाकी सगळ्यांना विसरतो आहे. म्हणूनच ह्याच माझ्या मातीला मातोश्री अहिल्यादेवी तुमच्या धर्मनिरपेक्षतेची गरज आहे. आज न्यायासाठी जनता रस्त्यावर गर्दी करते आहे, संधी साधू मंडळी अखंड राजकारण करते आहे. अहो, इथे सेवेचं पडलंय कुणाला, म्हणून मातोश्री अहिल्यादेवी आज तुमच्यासारख्या न्यायदानाची गरज आहे.